नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रेडिओ MPSC गुरुमध्ये मी RJ Priya तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तेव्हा मित्रांनो, आजच्या या व्यक्तिविशेष सत्रात आपण शहनाईचे बादशाह असणारे भारतरत्न बिस्मिल्ला खान यांच्याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आज बिस्मिल्ला खान यांचा स्मृतिदिन आहे. त्याच निमित्ताने त्यांच्याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊया आपल्या व्यक्तिविशेष या सत्रात. मित्रांनो, आपल्याला बिस्मिल्ला खान यांच्या शहनाईचा आवाज रोज न चुकता रेडिओच्या सर्व केंद्रांवरून मंगल प्रभातमध्ये ऐकायला येतो. त्यांचा जन्म 21 मार्च 1916 रोजी झाला. अजूनही मंगल कार्यात शहनाई वाजवणारे मिळाले नाहीत तर खान साहेबांच्या वादनाची सीडी मिळवून वाजवली जाते. बज गई शहनाई, शादी अब होने वाली है असा संदेशा पोहोचविणाऱ्या या शहनाईला बिस्मिल्ला खान यांनी पारंपरिक शास्त्रीय संगीताच्या मैफिलीच्या मखमली गालिच्यावर नेऊन बसवले आहे. उस्ताद बिस्मिल्ला खान हे ख्यातनाम भारतीय सनई वादक होते. भारतातील प्रख्यात शहनाई वादक म्हणून त्यांना आजही ओळखलं जातं. त्यांचा जन्म डुमराव, बिहार येथे 21 मार्च 1916 रोजी झाला. सन 2001मध्ये त्यांना भारतातील सर्वोच्च सन्मान भारतरत्न देऊन सन्मानित करण्यात आलं होतं. उस्ताद बिस्मिल्ला खान हे भारतातील तिसरे संगीतकार होते की ज्यांना भारतातील सर्वोच्च सन्मान भारतरत्न देऊन सन्मानित केलं गेलं. त्यांच्या वडिलांचं नाव होतं पैगंबर खान आणि आईचं नाव होतं मिट्टनबाई. उस्ताद बिस्मिल्ला खान यांचे लहानपणीचे नाव कमरुद्दीन होतं, परंतु ते बिस्मिल्ला या नावाने प्रसिद्ध होते. ते त्यांच्या आईवडिलांचं दुसरं अपत्य होते. उस्ताद बिस्मिल्ला खान यांचा परिवार बिहारमधील भोजपूर रियासतमध्ये आपला संगीतातील हुनर दाखवण्याकरता नेहमी रियासतीत जात होते. त्यांचे वडील बिहारच्या डुमराव सियासतचे महाराजा केशव प्रसाद सिंह यांच्या दरबारात शहनाई वाजवायला जायचे. 6 वर्षांचे असताना बिस्मिल्ला खान आपल्या वडिलांसोबत वाराणसीला आले. वाराणसीमध्ये बिस्मिल्ला खान यांनी आपले मामा अली बख्श विलायती यांच्याकडून शहनाईचं शिक्षण घेतलं. त्यांचे मामा उस्ताद विलायती हे विश्वनाथ मंदिरात स्थायी स्वरूपात शहनाई वादनाचे काम करायचे. उस्ताद बिस्मिल्ला खान काशीच्या बाबा विश्वनाथ मंदिरात जाऊन शहनाई तर वाजवायचेच, त्यासोबत गंगा नदीच्या किनाऱ्यावर बसून खूप रियाज करायचे. ते 5 वेळचे नमाजी होते. बनारस सोडण्याच्या विचाराने सुद्धा ते व्यथित होऊन जायचे की आपल्याला गंगाजी आणि काशी विश्वनाथपासून दूर जावे लागेल, कारण ते यांच्यापासून दूर राहूच शकत नव्हते.
उस्ताद बिस्मिल्ला खां हे जातपात मानत नव्हते. त्यांच्याकरिता संगीत हाच एक धर्म होता. उस्ताद बिस्मिल्ला खां हे खऱ्या अर्थाने आपल्या संस्कृतीचे सशक्त प्रतीक होते. विद्यार्थी मित्रांनो, असाच एक उस्ताद बिस्मिल्ला खान यांचा एक किस्सा. एकदा उस्ताद बिस्मिल्ला खान यांना अमेरिकेतून फोन आला की तुम्ही इथे राहा, आम्ही तुम्हाला सर्व प्रकारच्या सुविधा देऊ, म्हणून त्यांना हा फोन आला होता. पण त्यांनी ही ऑफर स्वीकारली नाही. त्यांनी त्यावेळेला काय सांगितलं की इथे गंगा आहे, इथे काशी आहे, इथे आहे बालाजीचं मंदिर, येथून जाणे म्हणजे या सर्वांपासून वेगळे होणे. त्यामुळे त्यांनी ही ऑफर स्वीकारली नाही. त्यांची ही भक्ती देशभक्तीचे प्रेम देखील दर्शवते की त्यांचं आपल्या देशावर किती प्रेम होतं. बिस्मिल्ला खां यांनी वयाच्या अवघ्या 14व्या वर्षी अलाहाबादच्या अखिल भारतीय संगीत परिषदेत पहिल्यांदा सनई वादनाचा सार्वजनिक कार्यक्रम 1930 साली केला होता. दुसरा कार्यक्रम लखनौ येथे प्रदर्शनानिमित्त झालेल्या संगीत संमेलनात करून उत्तम वादनाबद्दल सुवर्णपदक देखील मिळवलं होतं. 1937 मधील कोलकात्याच्या अखिल भारतीय संगीत परिषदेत त्यांनी 3 सुवर्णपदके मिळवून रसिकांचं लक्ष आपल्याकडे वेधून घेतलं. 1938मध्ये लखनौ येथे ऑल इंडिया रेडिओ केंद्रावर प्रथम कार्यक्रम त्यांनी सादर केला आणि इथून पुढे त्यांच्या सनई वादनाच्या उज्ज्वल कारकिर्दीला सुरुवात झाली. 1940 साली बिस्मिल्ला खान व त्यांचे बंधू खान साहेब व शमसुद्दीन खान यांनी एक संगीत मंडळी स्थापन करून कार्यक्रम सादर करण्यास सुरुवात केली. पुढे अल्पावधीतच प्रथम श्रेणीचे सनई वादक म्हणून त्यांनी लौकिक संपादन केला. या दरम्यान कन्नड अभिनेते राजकुमार यांच्या सनादी अप्पन्ना या चित्रपटासाठी त्यांनी सनई वादन केले. सत्यजित राय यांच्या जलसागर या चित्रपटात त्यांनी भूमिका साकारली. सनईसारख्या वाद्यावर गायिकीचे सर्व प्रकार लीलया निर्माण करणारा अत्यंत सुरेल वादक म्हणून बिस्मिल्ला खां ख्यातनाम आहेत. गायन वादनाच्या शैलींचा अपूर्व समन्वय त्यांच्या ठिकाणी दिसून येत असे. मिंड गमकादींचाही त्यात अंतर्भाव होता. ख्याल, ठुमरी वगैरे संगीत प्रकारांप्रमाणेच कजरी, चैती, पूर्बी अशा लोकधुनीही ते कौशल्याने हाताळत असत. सनईच्या फुंकीवर त्यांचं विलक्षण प्रभुत्व होतं. त्यामुळे त्यांचं वादन अत्यंत भावपूर्ण होत असे. लयीच्या साथीसाठी ते छड्यांनी वाजवले जाणारे खोरदक नावाचे वाद्य घेत असत.
ते 1962मध्ये अफगाणिस्तान व पाकिस्तान येथे गेले आणि 1964मध्ये एडिनबरो संगीत महोत्सवात त्यांनी भाग घेतला. 1967मध्ये ते अमेरिकेला गेले. तसेच इंटरनॅशनल म्युझिक काउन्सिल्सच्या निमंत्रणावरून त्यांनी 1969 ते 70 या दरम्यान युरोपचा दौरा देखील केला. बिस्मिल्ला खान यांच्या असामान्य कलागुणांमुळे 1955मध्ये त्यांना नॅशनल कल्चरल ऑर्गनायझेशन या राष्ट्रीय सांस्कृतिक संघटनेकडून अखिल भारतीय शहनाई चक्रवर्ती हा किताब मिळाला. 1956मध्ये संगीत नाटक अकादमीतर्फे सन्मान लाभला आणि 1961मध्ये भारत सरकारकडून पद्मश्री, 1968मध्ये पद्मभूषण आणि 1980मध्ये पद्मविभूषण ह्या पुरस्कारांनी त्यांना गौरवण्यात आलं. मध्य प्रदेश शासनाकडून तानसेन पुरस्काराने त्यांचा सन्मान करण्यात आला. रॉयल नेपाळ आर्ट अकॅडमीतर्फेही त्यांना सर्वोच्च मान लाभला. 2001मध्ये भारत सरकारने सनई वादनातील त्यांच्या अद्वितीय कामगिरीकरिता भारतरत्न या सर्वोच्च पुरस्काराने त्यांना गौरवलं. बिस्मिल्ला खान यांनी सनई वादनाला बैठकीत स्वतंत्र प्रतिष्ठा प्राप्त करून दिली. त्यांनी सरोदवादक अमजद अली खान आणि सतारवादक रवी शंकर इत्यादींसोबत जुगलबंदीचे कार्यक्रम देखील सादर केले आहेत. सनई वादनामध्ये त्यांनी संगीत क्षेत्रात एकमेव द्वितीय असं स्थान पटकावलं. ते शिया मुसलमान असल्यामुळे त्यांच्या समाजातील काही लोकांचा त्यांना सुरुवातीस विरोध होता, पण तरीही त्यांनी नेटाने सनई वादनाची परंपरा कायम राखली व त्यात नवनवीन प्रयोग केले. भारताच्या पहिल्या स्वातंत्र्यदिनी सनई वादनाकरता बिस्मिल्ला खां यांना पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी लाल किल्ल्यावर आमंत्रित केलं होतं. बिस्मिल्ला खां यांनी देश विदेशात अनेक ठिकाणी सनई वादनाचे कार्यक्रम केले. त्यांच्या सनई वादनाच्या ध्वनिमुद्रिका भारतात व परदेशातही अत्यंत लोकप्रिय आहेत. गूंज उठी शहनाई या हिंदी चित्रपटातील त्यांचे सनई वादन फार लोकप्रिय ठरले. हा चित्रपट 1959 साली आला होता. याचबरोबर अलीकडचाच 2004 सालचा स्वदेश या हिंदी चित्रपटासाठी देखील त्यांनी सनई वादन केले होते. त्यांचे ज्येष्ठ चिरंजीव सनई वादनात व कनिष्ठ चिरंजीव नझीम तबला व सनई वादनात निपुण आहेत. बिस्मिल्ला खान यांच्यासाठी संगीत हेच आयुष्य होतं. संगीत, सूर आणि नमाज यांमध्ये त्यांना फरक जाणवत नसे. ते मंदिरातही शहनाई वाजवत असे. सरस्वतीचे सच्चे अनुयायी होते आणि गंगा नदीची तर त्यांना अफाट ओढ होती.
बिस्मिल्ला खान 5 वेळा नमाज पढायचे, जकात द्यायचे आणि हज यात्रेलाही जायचे. हे सांगण्याचं कारण म्हणजे सनई वादनात ते इतके तल्लीन होत की बऱ्याचदा नमाजही विसरून जात असे. संगीत कुठल्याही नमाज किंवा प्रार्थनेपेक्षा सर्वोच्च आहे. संगीताबद्दलचे त्यांचे हे आध्यात्मिक गुणच श्रोत्यांना भावत असे आणि त्यांच्याशी ते जोडले जात असे. विद्यार्थी मित्रांनो, बिस्मिल्ला खान यांचे काही गोष्टी सांगायच्या झाल्यास त्यांच्या स्वतःच्या घरात फक्त एक पलंग आणि खुर्ची या पलीकडे त्यांच्या खोलीत काहीच नव्हतं. कधीच त्यांनी कार खरेदी केली नाही. ते नेहमी रिक्षानेच जायचे. कधीच ते दारूसुद्धा प्याले नाहीत. एकदा बिस्मिल्ला खान यांच्या चाहत्याने त्यांच्या घरात कूलर लावण्यासाठी पुढाकार घेतला. त्यावेळी मात्र बिस्मिल्ला खान यांनी त्यास नकार दिला आणि तो सर्व पैसा गरीब विधवांना देण्यास सांगितलं. जागतिक स्तरावर धर्मनिरपेक्ष भारताची ओळख म्हणून बिस्मिल्ला खान हे अभिमानानं वावरले. जगाच्या कानाकोपऱ्यात त्यांच्या सनईचे सूर पोहोचले आहेत. लाखो लोक त्यांच्या सुरांनी मंत्रमुग्ध झाले. 2006 साली ज्यावेळी संकटमोचन मंदिरावर हल्ला झाला तेव्हा बिस्मिल्ला खान यांनी गंगेच्या काठावर शांतता नांदण्यासाठी सनई वाजवली होती. त्यांना लोकांना वेगळं कोणतंच आव्हान करावं लागलं नाही. त्यांच्या सनईतून केवळ गाणं वाजलं. ते गाणं होतं रघुपती राघव राजाराम. विद्यार्थी मित्रांनो, अशा या सनईचा बादशाह असणाऱ्या आणि अगदी साधेपणाने जीवन जगणाऱ्या बिस्मिल्ला खान यांचं 20 ऑगस्ट रोजी निधन झालं. तेव्हा मित्रांनो, आज बिस्मिल्ला खान यांचा स्मृतिदिन आहे. त्याच निमित्ताने त्यांना रेडिओ MPSC गुरुकडून विनम्र अभिवादन आणि त्याच निमित्ताने खास तुमच्यासाठी म्हणून भारतरत्न बिस्मिल्ला खान यांच्या सनईचे सूर खास तुमच्यासाठी. Stay tuned to Radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.